नमस्कार, मी साक्षी, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. नगर शहरातील तृतीयपंथी समाज संकटात सापडलाय. अहिल्यानगर येथील तृतीयपंथी समाजाच्या अध्यक्षा काजल गुरु त्यांच्या 4 सहकाऱ्यांसह आणि धुळे येथील 2 तृतीयपंथ्यांसह जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये अडकल्यात. व्यक्तिगत कामासाठी गेलेल्या या सर्व तृतीयपंथ्यांना अचानक लागलेल्या कर्फ्यूमुळे अब्दुल्ला बहल परिसरात थांबावं लागलाय. अन्न आणि पाणी सुरक्षेच्या अभावामुळे त्यांनी थेट प्रशासनाला हाक दिली आहे, आमचा जीव वाचवा.
नमस्कार, मी काजल गुरु, ahmednagar अहिल्यानगरमधून बोलते. आम्ही जम्मू काश्मीरला काही कारणास्तव कामाने आलो, पण जे दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर इथं बिकट परिस्थिती झालेली आहे. इथं सगळं बंद आहे, प्लेनचे तिकीट भेटेना, पोलीस आम्हाला बाहेर जाऊन देना. आम्ही एका रूममध्ये अडकलेलो आहे. तरी महाराष्ट्र शासनाने व प्रशासनाने आम्हाला मदत करावा. जे आमचे संग्राम भैया जगताप आमचे आमदार, त्यांना पण आमची कळकळीची विनंती, त्यांनी आम्हाला मदत पाठवावी व आम्हाला इथून घेऊन जावी, ही नम्र विनंती. नमस्कार, आमच्याकडे धुळ्याची आमची पार्वती आहे, त्यांचा एक चेला आहे आणि आम्ही नगरचे 4 जण आहेत. आम्हाला इथं सहकार्य करावा ही प्रशासनाला आणि शासनाला आमची विनंती आहे. आणि भैया, तुम्ही आमच्यावर लक्ष घाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बोलते पिंकी गुरु, श्रीरामपूर अहिल्यानगर येथनं. आम्ही आता सध्या जम्मू काश्मीरमध्ये आहोत, श्रीनगर येथे आहोत आणि काल येथे जवळ 60 किलोमीटर अंतरावर पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला. त्यामुळे येथे खूप भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि इथून बाहेर पडण्यास आम्हाला कोणताही मार्ग नाही. इथून जो श्रीनगर ते जम्मू रस्ता आहे तो पण बंद आहे, प्लेनचे तिकीट पण भेटत नाहीये आणि आमच्यामध्ये खूप भीतीचं वातावरण झालं आहे. इथं आमच्यासोबत नगरचे काजल गुरु, धुळ्याच्या पार्वती गुरु पण आहेत आणि आम्ही 6 तृतीयपंथी आहोत. तरी महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे की आमची मदत करावी.
या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.